सुस्वागतम सुस्वागतम. विद्यार्थी मित्रांनो, आज पंचवीस सप्टेंबर जागतिक फार्मसी दिवस. त्या निमित्ताने श्री सुरेशदादा जैन कॉलेज ऑफ फार्मसी जामनेर आपण आज जामनेर वासियांसाठी मोफत रक्तगट तपासणी शिबिर याचे आयोजन केलेले आहे. त्या निमित्ताने आपले जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटी संस्थेचे सचिव माननीय श्री सुरेश भाऊ धारीवाल यांचं आगमन झालेलं आहे. तरी मी विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि मी आपले प्राचार्य doctor S D Barade sir यांना विनंती करतो की त्यांनी भाऊंना फुल देऊन त्यांचे स्वागत करायचे. तसेच आपल्या या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे लोकमतचे वार्ताहर माननीय मोहन सारस्वत सर, हे लोकमत याचे वार्ताहर आहेत. सरांनी त्यांचंही स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर आपले वार्ताहर Manoj Dusane sir, G M news Jamner, विनंती करतो की त्यांनी रिबीन कपात करून उद्घाटन करावे. टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. फार्मासिस्ट लोक जे कार्य करतायत, इंडस्ट्रीमध्ये औषधी बनवतायत, मेडिकल प्रोफेशन मध्ये आहेत, फार्मासिस्ट लोक इमर्जन्सी सर्व्हिसमध्ये. मित्रांनो, आपण ट्वेंटी फोर our emergency सर्व्हिसमध्ये आहोत. तर आपल्या कार्याला सलामी म्हणून I F P, International Federation of Pharmacy यांनी पहिल्यांदा पंचवीस सप्टेंबरला इस्तानबुल इथे जागतिक फार्मसी दिवस साजरा केला होता आणि ते वर्ल्ड वाईड सर्व फार्मासिस्टला एकत्र करून त्यांच्या कार्याला सलामी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. म्हणून आज आपल्या कॉलेजच्या वतीने आपण जामनेरवासियांसाठी ह्या दिवशी मोफत रक्तगट तपासणी शिबिर याचे आयोजन केलेले आहे. तर त्याचं उद्घाटनही झालेलं आहे. मी माननीय भाऊंना विनंती करतो त्यांनी दोन शब्द विद्यार्थ्यांसोबत संवाद साधावा.
पंचवीस सप्टेंबर म्हटलं, सरांनी सांगितल्याप्रमाणे आज फार्मसिस्ट डे आहे, म्हणजे आज तुमच्या सर्वांचा दिवस आहे.
पण चार वर्षानंतर तुम्हाला या क्षेत्राचं जे महत्त्व आहे, बी फार्म नंतर एम फार्म, कोणी फार्म डी करेल किंवा कोणी विविध क्षेत्रात जातील, कोणी लेक्चरर होतील किंवा मेडिकल आणि विविध क्षेत्रात जातील, परंतु त्याचं जे महत्त्व आहे मी वीस वर्षापासून बघतोय की जे पहिल्या बॅचच्या स्टुडंट्स होत्या त्या आज चांगल्या पोस्टवर आहे, कोणी प्राध्यापक आहे, कोणी इंडस्ट्रीमध्ये आहे आणि आनंदी आहे. त्याच्यामुळे आज जर बघितलं आपण तर या क्षेत्राकडे ओढ खास करून विद्यार्थिनींचं तो आहे. पालकांचं एकच ध्येय असतं की फार्मसीला आमची जी मुलगी आहे, आमची जी विद्यार्थिनी आहे, तिला प्रवेश मिळाला पाहिजे. त्याचं कारणच असं आहे की इतर बी ए डी एड किंवा दुसऱ्या क्षेत्रात जाण्यापेक्षा फार्मसी हा एक क्षेत्र असं आहे, सेवाही आहे आणि तुमच्या करिअरचंही एक चांगलं क्षेत्र आहे असं मी मानतो. आणि या फार्मसिस्ट डे निमित्त त्याचं काय जे महत्त्व आहे हे आपण सर्व अभ्यासून जाणता आहात. मी आज जे कॅम्प घेतलेलं आहे त्याला मनापासून शुभेच्छा देतो. नाही कोणतं कोणाचं झालं तर आपला सर्वांचं तरी ब्लड आपण रिपोर्ट द्यायचा आहे, टेस्ट करायची आहे आणि आपला ब्लड ग्रुप काय आहे त्याचं एक रेकॉर्ड बनवायचं आहे. कारण ब्लड ही अशी गोष्ट आहे की केव्हा कोणाला त्याची गरज भासेल, इमर्जन्सीमध्येच गरज गरज ब्लडची भासते. म्हणून यंग जनरेशन आपण आहात, एका ठिकाणी आहात दोनशे तीनशे स्टुडंट, आपलं एक सरांना मी सांगेल की एक त्याचं एक रजिस्टर मेंटेन व्हावं, ग्रुप काय आहे प्रत्येकाचा तो त्याच्यात मेंटेन व्हावा आणि इमर्जन्सीमध्ये तो पब्लिश व्हावा किंवा आपल्यापर्यंत तरी एक रेकॉर्ड त्याचा असावा, विद्यार्थ्यांचा फोन नंबर त्याच्यावर असावा आणि जेव्हा केव्हा गरज भासेल त्यांनी तेव्हाही आमची मला खात्री आहे की आमचे विद्यार्थी मागे पुढे पाहणार नाही, किती वीक असले तरी ते ब्लड डोनेट केल्याशिवाय राहणार नाही, अशी त्यांच्यात ही भावना रुजली पाहिजे. मी पुन्हा फार्मसी डे निमित्तानं आणि आजच्या या कार्यक्रमाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना शुभेच्छा फार्मसी डेच्या देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या दिवसाची अ, साजरा करण्याचा उद्देश असा की जगातले सर्व फार्मासिस्ट यांच्या कार्याला एक सलामी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. तर त्यानिमित्ताने आमचे महाविद्यालय श्री सुरेशदादा जैन कॉलेज ऑफ फार्मसी जामनेर एन एस एसच्या वतीने आज अ, मोफत रक्तगट शिबिर अ, जामनेरवासियांसाठी आम्ही आज उपलब्ध करून दिलेला आहे. तर रक्तगट तपासणी प्रत्येक अ, व्यक्तीला आपला रक्तगट हा माहिती असला पाहिजे, कारण मेडिकल एमर्जन्सीमध्ये ॲक्सिडेंटल केस असेल, डिलिव्हरीसाठी लागत असेल किंवा कुठल्या ऑपरेशनसाठी रक्त लागत असेल तर एमर्जन्सीमध्ये आपल्या स्वतःला आपला रक्तगट माहिती असणे हा आवश्यक आहे. म्हणून आज खास फार्मसिस्ट डेच्या निमित्ताने आमच्या महाविद्यालयाने जामनेरवासियांसाठी मोफत रक्तगट तपासणी शिबिर याचे आयोजन केलेले आहे. आम्हाला या कार्यासाठी माननीय doctor S D Barade sir, आमचे प्रिन्सिपल, यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. तसेच आमचे संस्थेचे सचिव माननीय श्री सुरेश भाऊ धारीवाल यांचंही मार्गदर्शन लाभलेलं आहे. मी प्रोफेसर सुनील तडवी आज या कार्यक्रमाचा स्व समन्वयक आहे आणि हा कार्यक्रम आम्ही फार्मसी डे निमित्ताने उत्साहात साजरा करतोय. सोबतच आमचा स्टाफ देखील आहे.
मी डॉक्टर सूरज मुरलीधर सरोदे, उपप्राचार्य, फार्मसी कॉलेज जामनेर. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक तसेच आदरणीय सुरेश भाऊ धारीवाल, सेक्रेटरी, जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटी जामनेर आणि प्राचार्य डॉक्टर एस डी बराटे, तसेच संपूर्ण टीचिंग व नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांचे आम्ही आभार मानतो. तसेच ज्यांनी ब्लड डिटेक्शनमध्ये हिरिरीने सहभाग घेतला अशा नागरिकांचे, जामनेरवासियांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
आज पंचवीस सप्टेंबर फार्मसिस्ट डे आणि त्यानिमित्ताने श्री सुरेशदादा जैन कॉलेज ऑफ फार्मसी यांनी अतिशय एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. अ, आज ब्लड ग्रुप डिटेक्शन कॅम्प आम्ही पूर्ण जामनेरवासियांसाठी करतो आहोत. अ, याची रँडम म्हणजे प्रोसिजर अशी आहे, सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर इमिडिएटली लगेच डिसइन्फेक्टंट करून त्यांना प्रिकिंग केलं जाईल आणि प्रिकिंग केल्यानंतर अ, त्यांना स्लाईडवर ब्लडचे ड्रॉप्स टाकायचे आहेत आणि त्याच्यावर लगेच अँटीजन टेस्ट टाकून विदिन एक वन मिनिट या ठिकाणी रिझल्ट रेडी होऊन जाईल, त्यांना ब्लड ग्रुप या ठिकाणी समजेल. यस, धकाधकीच्या जीवनात कोणाला रक्ताची गरज किती कधी पडू शकते सांगता येत नाही आणि त्यावेळेस ब्लड ग्रुप माहीत असणं हे खूप आवश्यक आहे आणि नितांत गरजेचं आहे. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये आम्ही अ, इन्सुलिन तपासणी असेल, अ, डोळ्यांची तपासणी असेल, असे बरेच उपक्रम राबवणार आहोत, तर त्याचा जामनेरवासियांनी निश्चितच लाभ घ्यावा.